राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत आश्रमशाळेत आरोग्यविषयक मार्गदर्शन. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर, प्राथमिक आरोग्य केंद्र मणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश जाधव यांच्या मार्गदर्शनाने जिल्हा समुपदेशक समन्वयक श्रीमती प्रीती मगर यांच्या सूचनेनुसार दिनांक 23/1/2025 रोजी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा माणी व शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा बोरपाडा, तालुका सुरगाणा येथे किशोरवयीन मुलींसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन व नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. RKSK समुपदेशक श्री बळीराम ढेपाळे, ग्रामीण रुग्णालय सुरगाणा यांनी किशोरवयीन मुलींना मैत्री क्लिनिक अंतर्गत देण्यात येणाऱ्या आरोग्य व समुपदेशन सेवा, मासिक पाळी, मासिक पाळीच्या वेळेस स्वच्छता, सॅनिटरी पॅडचा वापर, प्रजनन संस्थेचे संसर्ग, वैयक्तिक स्वच्छता, पूरक पोषण आहार, रक्ताशय व रक्ताशयास प्रतिबंध, चांगला वाईट स्पर्श, मानसिक आरोग्य, बालविवाहाचे दुष्परिणाम, बालसंरक्षण हेल्पलाईन 1098 इत्यादींबद्दल माहिती दिली, मार्गदर्शन केले. तसेच 510 किशोरवयीन मुलींची उपस्थिती होती. नेत्र चिकित्सक अधिकारी श्री अक्षय सोनवणे यांनी नेत्र तपासणी केली. मोफत नेत्र शस्त्रक्रिया, नेत्र आरोग्य, डोळ्यांची काळजी कशी घ्यावी, डोळ्यांचा ताण कमी करण्यासाठी 20-20-20 फॉर्म्युलाबद्दल माहिती दिली. मुख्याध्यापक श्री जोपळे सर, श्री थविल सर, अधीक्षिका श्रीमती भोये, श्री कौशिक मधुकर भोये, अधीक्षिका श्रीमती विशाखा गुलाब जगताप व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.